सगळ्यांचं स्वागत आहे सदैव क्लासेसमध्ये. पाहत आहोत पुढचा धडा. धड्याचं नाव आहे पाड्यावरचा चहा. लेखिका आहेत गोदाताई गोदावरी परुळेकर, त्यांना गोदाताई पण म्हणतात. जन्म एकोणीसशे आठ ते एकोणीसशे शहाण्णव पर्यंत कालावधी त्यांचा. या एक सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि प्रसिद्ध लेखिका आहेत. एकोणीसशे पंचेचाळीस ते एकोणीसशे त्रेपन्न या काळामध्ये डहाणू उंबरगाव या भागामध्ये त्यांनी आदिवासी लोकांमध्ये जागृतीचं कार्य केलेलं आहे. त्यांच्याबरोबर काम करत असताना आलेले अनुभव जेव्हा माणूस जागा होतो या पुस्तकातून त्यांनी मांडले आहेत. तसेच त्याचे त्यांचे बंदिवासाची आठ वर्षे पुस्तक सुद्धा प्रकाशित आहे. जेव्हा माणूस जागा होतो या पुस्तकासाठी एकोणीसशे बहात्तर साली त्यांना साहित्य अकादमी पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. गोदाताई गोदावरी परुळेकर या पाठात त्यांनी काय म्हटलेलं आहे तर जेव्हा माणूस जागा होतो या पुस्तकातून हा धडा घेतलेला आहे. निसर्गाच्या सान्निध्यात राहणाऱ्या वारली समाजाच्या, कोणता समाज? वारली. वारली समाजाच्या त्या काळातील कष्टमय खडतर जीवनाचे चित्रण या लेखिकेने या धड्यामध्ये केलेले आहे. खूप सुंदर असं वर्णन किंवा जे आहे ते वर्णन त्या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. काय आहे पाहूया आपण, चला. तर सात सात किंवा आठ आणि किंवा दहा पंधरा खोपट्यांचा समूह ठिकाण समूह ज्या ठिकाणी असेल त्याला पाडा असे म्हणतात. आपण पण ज्या ठिकाणी राहतो त्याला चिंचपाडा म्हणतात, परंतु चिंचपाडा पूर्वी आता अजून एक म्हणतात ना पाडा तो पूर्वीचा भाग होता, आता तो चिंचपाडा हे शहर होत चाललेलं आहे. असे पाच सात अगर जास्तीत जास्त दहा क्वचित पंधरा पाडे मिळून एक गाव तयार होत असे. एक पाडा दुसऱ्या पाड्यापासून अर्धा मैल मैल काही ठिकाणी दोन तीन मैल अंतरावर वसलेला असतो. एका गावातल्या साऱ्या पाड्यांना भेट द्यायची म्हणजे तुम्हाला पाच सहा मैलांचा फेरफटका करावा लागतो. साधारणपणे उंच वट्यावर झाडाचा आश्रय घेऊन सावलीला हे पाडे वसलेले आहेत. लक्षात घ्या, सहसा झाडे पावडे असे थोडेसे उंच असतात, उंच ठिकाणी असतात. असा एक पाडा आहे, त्याचं नाव आहे सालकर पाडा. काय नाव आहे त्याचं? सालकर पाडा. नावाच्या पाड्यावर आम्ही गेलो. कोणता पाडा होता? सालकर पाडा. त्याचे कारव्यांच्या किंवा बांबूच्या काठ्यांच्या भिंती करून त्या शेणामातीने सारून तयार केलेली खोपटी आमच्या स्वागतासाठी हजर होती. खोपटी म्हणजे झोपडीचा एक प्रकार. वारल्यांच्या घरांना लाकूड फार कमी वापरतात. मेढी, चौकडीची लाकडे व इतर चार सहा वासे. काही खोपटांना एवढेही लाकूड नसते. काही खोपटी इतकी ठेंगणी असतात की आत जायचे म्हटले तर तुम्हाला वाकून जावे लागते. आमचा एक कार्यकर्ता आहे, त्याचं नाव आहे लक्ष्मण सापट, याचे घर असेच होते. मला नेहमी अगदी जपून आत बाहेर करावे लागे. बहुतेक घरे ही एक दालनीच आहेत. एक दालनी म्हणजे एंटर केलं की सगळं तिथेच, लक्षात घे, एक केलं एंटर केलं की सगळं तिथेच. एकच दार, कुठल्याही कारव्या अगर कामट्या मोडल्या की खिडकी तयार. पावसापासून संरक्षण म्हणून काही घरांवर पेंढा तर काही घरांवर पळसाची पाने टाकलेली असत.
कौलारू घरे तुम्हाला क्वचितच पाहायला क्वचितच दिसत असत. वारल्यांच्या घरात संरक्षण करण्याची गरज भासावी असं काहीच नसल्यामुळे ढकलली तर कोसळून पडतील अशीच ती खोपटी असायची. बिचारे एवढे गरीब असता आहेत की त्यांच्याकडे काहीच असं म्हणजे नाहीये की बाबा कोणीतरी चोरून घेऊन जाईल किंवा काय, असं काहीच नाहीये. त्यामुळे एकदम साधं सुद्धा घर त्या लोकांचं त्या ठिकाणी होतं. खोपट्यांच्या भोवताली सुमारे सहा ते नऊ इंच उंचीचा कडेला दगड लावून केलेला सारवलेला ओटा असायचा असे. आम्ही एका ओट्यावर जाऊन बसलो. कोण म्हणाल? लेखिका म्हणाल्या, आम्ही एका ओट्यावर जाऊन बसलो. प्रत्येक काय बघा पुढे, प्रत्येक खोपट्याच्या पुढे बांबू आणि कामट्यांची लहान टेबलासारखी माची तयार केलेली होती. त्यावर पिण्याच्या पाण्याची मडकी होती. खोपट्याच्या बाहेर लहान लहान खड्डे करून त्याच्यामध्ये कोंबड्यासाठी पाणी आणून ठेवलेले असे. आम्ही काही वेळ बसलो, तशी माणसांची चाहूल तरी माणसांची चाहूल लागेना, कोणी दिसेना. आम्ही तेथे कशाला गेलो होतो, आम्हाला काय हवे होते ते विचारायला सुद्धा कोणी येईना. पाखरांचा चिवचिवाट आणि कोंबड्यांचा फडफडाट सोडला तर सारा आवाज कसा होता, शुकशुकाट त्या ठिकाणी पाहायला मिळत होता. थोड्या वेळाने आम्ही उठून बाजूला फिरू आजूबाजूला फिरू लागलो. एका ठिकाणी केविलवाणी दिसणारी मुले बसलेली होती. त्या बाजूला त्यांनी पाहिलं, त्या ठिकाणी त्यांना मुलं दिसली. त्यांना सांभाळणारी घरी राहिलेली एक दोन मुले शेजारी तिथे शेजारी उभी होती. मुलांमुळे व कुत्र्यांच्या भुंकण्यामुळे तेथे मनुष्य वस्तीचा भास होता. मुलं आहे आणि कुत्रे आहेत म्हणजे याचा अर्थ की बाबा त्या ठिकाणी माणसं राहत आहेत. मी काही खोपट्यात गेले, तेथे काय दृश्य दिसले. एका बाजूला तीन दगडांची चूल दिसली. चुलीत बाहेर ढीगभर राख होती. सतत चुलीवर रे ठेवून राप बसलेले एखादे अल्युमिनियमचे पातेले, एक दोन मडकी, एक दोन तवल्या, तवल्या म्हणजे खापरांची खोलगट तव्यासारखी भांडी. एखाद्या मडक्यात तळाशी चार भाताचे दाणे, शिंक्यावर एक आंबील भरलेले मडके, एका तवलीत एखादे हळकुंड, एक दोन कांदे, लसणीच्या पाकळ्या, विड्या वळण्यासाठी आणलेली व कुडाला अडकवलेली आपट्याची पाने. त्याचबरोबर एक फूट दीड फूट लांबीचा फूट दीड फूट लांबीचा एका बाजूने बंद असलेल्या बांबूच्या पेराचा तुकडा त्यांना त्या ठिकाणी दिसला, कारव्याने अडकवलेला. त्यात तंबाख, तंबाख म्हणजे काय, तर तंबाखूची पाने किंवा तंबाखू ठेवत असत. तंबाखूचा तुकडा म्हणजे जंगलातील बरणी होती. काय होती? जंगलातील बरणीच पाहायला मिळाली. आम्ही खोपट्यात गेलो, बाहेर आलो. बघा लक्षात घ्या, आम्ही खोपट्यात गेलो, बाहेर आलो, आम्हाला कोणी हटकले नाही की तुम्ही कोण. आपल्या घरात कोणी येऊ द्या बरं, आपण पटकन विचारतो का रे कोण आहे, कसं काय आमच्या घरामध्ये, किंवा शेजारच्या घरात कोणी अचानक गेलं तर लगेच आरडाओरडा करतात का रे कोण आहे, अचानक कोणी तुमच्या घरी गेलं तर. पण तिकडे कोणी त्यांना हटकलं नाही, विचारलं नाही तुम्ही कोण, याचे काय करता वगैरे कोणी विचारलं नाही. ग्लानी येऊन निपचित पडलेल्या माणसासारखा सारा निपचित पडलेला होता तो अं, पाडा.
त्या खोपट्याची ती कळा, तेथे नांदणारे अठरा विश्व दारिद्र्य, त्यातच भर म्हणून तेथील भयान भकास वातावरण, हे सारे पाहून मी थोडी घाबरलेच. हा भयान निर्मनुष्य पाडा आता आपल्याला घेऊन टाकणार की काय असे वाटू लागले. मन अगदी उदास झाले. एका प्रकारची हुरहुर वाटू लागली. मला वाटले आपण कुठल्या या खाईत येऊन पडलो, पुढे काय होणार, आपल्याला माघार घ्यावी लागणार काय, आपल्याला हे झेपेल काय, असे प्रश्न या लेखिकेला या ठिकाणी पडले. कारण माणसंच नाही आणि हे सर्व काही असं उदास भकास वाटत होतं. आम्ही सुमारे तीन मैल चालत गेलो. तीन मैल म्हणजे बरंच अंतर असतं. चालत गेलो, काही काम साधले नाही. तर उन्हातान्हातून परत तेवढीच रपेट करावी लागणार होती. मला चहाची फार सवय होती, लक्षात घ्या, चहाची सवय बऱ्याच लोकांना असते. पुन्हा पुन्हा स्टेशन, कोणतं स्टेशन आहे? संजान. कोणतं स्टेशन आहे? संजान. तर संजान स्टेशन गाठेपर्यंत घोटभर चहा सुद्धा मिळणे शक्य नव्हे. माझा जीव अगदी रडकुंडीला आला. ध्येयावरील निष्ठा व गरीब लोकांबद्दलची तळमळ अविचल असल्यामुळेच मी स्वतःला सावरून घेऊ शकले. कोणीतरी वयस्क माणूस केव्हा तरी भेटेलच, तेव्हा पाहू काय करायचे ते, असा विचार करून कॉम्रेड दळवींनी खजुरीच्या झाडाच्या थोड्या खजुऱ्या गोळ्या करून आणल्या होत्या, त्या चघळत एका ओट्यावर आम्ही बसलो. हळूहळू गुरांच्या व बकऱ्यांच्या मागे गेलेल्या मुलांना आम्ही तेथे असल्याची बातमी समजली. बरीच मुले आम्हाला बघण्यासाठी आमच्या भोवती जमा झाली. कोणी हातातल्या काठ्यांनी काठ्यांवर हनुवट्या ठेवून तर कोणी अशीच उभी अशीच उभी राहून नुसती आमच्याकडे टकमका बघू लागली. घरातली मोठी माणसं कोठे आहेत अशी चौकशी त्यांच्याकडे केल्यावर समजले की गावातली सारी मान जाणती माणसे एकूण एक जमीन मालकांकडे कामाला गेलेली आहेत. त्या मुलांपैकी एक दोन संबंध वाटली. त्यांना आम्ही सांगितले, मोठ्या माणसांना जाऊन सांगा की टिटवाळ्याच्या सभेतले लोक आलेले आहेत. टिटवाळा कुठे आहे तुम्हाला माहिती आहे ना, कल्याणच्या जवळ. त्यांनी तुम्हाला बोलावलं आहे, त्यांना घेऊनच तुम्ही परत या. त्या मुलांनी आपापसात काहीतरी कुजबूज केली व ती मार्गाला लागली. ती आमचा निरोप पोहोचवणार की काय करणार आम्हाला काही समजलं नाही. त्यानंतर जी काही बाकीची मुलं होती त्या बघा पुढे, सॉरी, बाकीच्या मुलांपैकी बरीचशी पांगली आणि आम्ही त्यांच्या नजरकैदेतून सुटलो. बिचारे सगळे आलेले ते सगळे निघून गेले. नंतर यांना भीती वाटली, बाबा ही सगळी मुलं आपल्याकडे पाहत आहेत अशा वेगळ्या नजरेने. बराच वेळ गेला तरी कोणी नाही चिन्ह दिसेना. त्या भयान जागेत एक एक क्षण आम्हाला तासासारखा भासू लागला. ती मुले जी गेली ती कुठे गेली, कोणास बोलून आणणार का, कश तशीच कुठेतरी निघून जाणार, काही समजेना. मध्येच उठावे, पुन्हा बसावे, पुन्हा उठावे असं करत आम्ही घुटमळत राहिलो. चहाची तल्लफ आता या ठिकाणी चहाची तल्लफ तलफ जाणवू लागली. दुसरे काहीच करण्यासारखे नसल्यामुळे भूक व तहान आता तीव्रतेने भासू लागली. मला आता ब्रह्मांड आठवू लागले. भूक आणि तहान लागल्यावर मात्र काही सुचत नाही. मनातली कालवा कालवा दडपून जणू काही विशेष जणू विशेष काहीच नाही असे चेहरे करून डॉ कॉम्रेड दळवी मी चिकाटीने वारल्यांच्या येण्याची वाट वारल्यांच्या येण्याची वाट पाहत राहिले, पाहत बसलो. कंटाळून नाईलाजाने आम्ही परत जाण्याचा विचार केला. तेवढ्यात आम्ही पाठवलेली मुले व त्यांच्या मागोमाग दोन तीन वारली येताना दिसले. त्यांना येताना पाहिले तेव्हा माझ्या जीवात जीव आला. त्यांना लवकर येता आले नाही, कारण मुकादम त्यांना कामावरून जाऊ देईना. टिटोळा परिषदेतले लोक आले असे कळल्यामुळे मुकादमाशी थोडा तंटा करून ते आले होते. त्यांच्या चेहऱ्यावर कोणतीच भावना दिसत नव्हती. ते अगदी निर्विकार दिसत होते. आमच्या जवळ आल्यावर त्यांनी त्यांच्या पद्धतीने डाव्या हाताच्या तळव्यावर उजव्या हाताचे कोपरे ठेवून तो नाकापर्यंत उभा धरून नमस्कार केला. ती त्यांची पद्धत. आपापसात थोडे बोलले व गावातल्या शाळेत म्हणजे कुडाच्या भिंती असलेल्या एका लांबट चौकोनी झोपडीमध्ये आम्हाला घेऊन गेले. ते आमच्याशी काही बोलले नाहीत. आम्ही उभेच त्या ठिकाणी उभेच होतो. एकाने खोली झाली, दुसऱ्याने आमच्यासाठी हातरी टाकली बसायची सतरंजी. मी अगदी थकले होते. कुडाला टेकून म्हातारीवर बसले. इतक्यात वारल्यांनी एक बाज आणली. मी झोपडी बाहेर झाडाखाली बाज टाकण्यास सांगितले. गावातील निदान प्रमुख मंडळींना बोलावून आणण्यास सांगितले, पण वार हे वारली लवकर जमणे शक्य नव्हते. सारे वारली जागोजाग वेठीला गेले होते. त्यांना वर्दी पोचून जमा होईपर्यंत दुपार उलटून जाईल असा अंदाज होता. जे दहा पंधरा जण जमले होते ते हळूहळू कुडापाशी ओळीने बसले. मंडळी जमेपर्यंत काम होणार नाही हे त्यांना माहित होते. आमच्याशी काय बोलावं हे त्यांना सुद्धा समजत नव्हते. म्हणजे नेमकं काय काय बोलायचं का हा मोठा प्रश्न होता आणि बाकीची माणसं अजून यायची होती. बघा, दिसतं तुम्हाला अशा प्रकारे हा एक याने चित्र दाखवलेलं या ठिकाणी. त्यांना काही सुचत नव्हतं. सारे जण जमेपर्यंत वेळ कसा घालवावा हा प्रश्न आमच्या पुढेही होता. कॉम्रेड दळवी व मी आपापसात बोलत होतो. थोडा चहा मिळाला तर प्रयत्न करून पाहावा म्हणून मी त्यांच्यापैकी एकाला म्हटलं, दादू थोडा चहा मिळेल का, सोय होईल का? चहाचे साधन त्यांच्याजवळ काहीच नव्हते. ते विचारात पडले. एक जण म्हणाला, बाई जेवण करणार का? जेवण करणे चहा करण्यापेक्षा त्यांना सोपे होते. लक्षात घ्या, <laughs> जेवण करणे चहा करण्यापेक्षा त्यांना सोपे होते. आपल्याला चहा सोपा आहे, परंतु या लोकांना जेवण सोपं होतं, कारण चहाची त्यांना अशी काही सवय नसेल वगैरे. त्यांच्याबरोबर त्यांच्याच जेवणातले त्यांच्या जेवणातले चालेल आम्हाला चालेल वगैरे आम्ही त्यांना सांगितले. बाई आम्ही गरीब माणसं, या जंगलात काय मिळणार? एवढे बोलून ते आपल्याला कामाला लागले. मला वाटले चहा काय मिळणार नाही, जेवण मिळणार, पण त्यांनी जेवण व चहा दोन्हीच्या तयारीला सुरुवात केली होती. चहा करायचा म्हणजे त्यांच्या पुढे मोठा प्रश्न निर्माण झाला. आता आपल्यासारख्या लोकांना जे आपण शहरात राहतो त्यांना काही चहा म्हणजे काही वेगळी गोष्ट नाहीये. आपल्या घरी कोणीही किती वाजता आलं तरी आपण त्या व्यक्तीला चहा पाजू शकतो. परंतु या लोकांना तसं नव्हतं. चहा म्हणजे काय मोठा प्रश्न त्यांच्याकडे होता. कारण का साखर नव्हती, त्यांना जरूर लागत नसे, साखरेची गरज त्यांना नसे. कोणाकडे चहाची पावडर नव्हती, चहाची पावडर पण नाही, गावात गाय सुद्धा नाही, म्हैस पण नाही, त्यामुळे दुधाचा थेंब सुद्धा मिळणे कठीण. आता मात्र प्रश्न पडला. ते आपापसामध्ये बोलू लागले. पहिला वारली दुसऱ्या वारल्याला म्हणाला, चहा कसा चहा कसा करायचा? काय र चहा होय? अरे सोय तर होल, पण साखर कुठं गवसल? आपल्यापाशी नाही, पण पाटलाकडे थोडी खांड होवी. पाटलाकडे गोड, गोड म्हणजे गुळ, गुळ मिळेल. पाटलाकडे गोड नाही होवा तर एका शिवराईचा आणू. बाई तू तुला गोडाचा चहा चालत आहे का? म्हणजे तुम्हाला गुळाचा चहा चालेल का? काय विचारलं? गुळाचा चहा तुम्हाला चालेल का? एका एकाने एका पोराला बोलावून गुळ आणायला सांगितलं. चहाची पावडर कोणाकडे मिळेल की काय याबद्दल थोडे बोलणे झाल्यावर दुसऱ्या पोराला सांगितलं, भुक्की आणण्यासाठी दुकानावर पाठवले. मी त्यांना विचारलं दुकान कितीच लांब आहे? म्हणजे किती लांब आहे बा दुकान? आता आपल्या दुकान जवळ असतं, आपण पटकन जाऊन एखादी वस्तू घेऊन येऊ शकतो. ते मला जवळच आहे, पण दोन टांगात येईल. किती टांगात येईल? दोन टांगात. मागावर आमच्या लक्षात आलं की सुमारे तीन मैलांच्या परिसरात दुकान नव्हते. मी विचार केला यांचा दोन टांगांचा अंदाज तीन मैलांचा आहे. तर चहा साखरेची विवंचना संपल्यावर त्यांना दुधाची आठवण झाली. त्यांना दुधाची आठवण होणे हे आश्चर्यच होते, लक्षात घ्या. ते चहा घेतलाच तर बिगर दुधाचा घेत. दूध पिण्यात त्यांना माहित नव्हते. काहींना तर दुधाचा चहाचा आवडत नसे, त्यांना उलटी होईल. बऱ्याच लोकांना किंवा बऱ्याच मुलांना दूध आवडत नाही. चहा करून प्यायचा ते स्वप्न सुद्धा आले नसेल त्यांना. त्यांची परिस्थिती अशी होती की चहा आपल्यासाठी नाही ही त्यांची दृढ भावना आहे. आम्हाला बिगर दुधाचा चहा चालेल असे मी त्यांना सांगितले. गावातल्या बकऱ्या चरण्यासाठी गेल्या होत्या. कुठे गेल्या होत्या? चरण्यासाठी बकऱ्या गेल्या होत्या. बकरी <laughs> गवसायचे या शब्दात एखादी बकरी शोधून पकडून दूध काढून आणायचे हा सारा अर्थ समजला होता. बकरी गवस, काय म्हटलं ते? बकरी गवस एवढ्या शब्दात त्यांना सांगितलं. तो मुलगा निघून गेला त्या कामाला. चहाची व्यवस्था झाला, ते जेवणाचे खटपटीला लागले. जेवण म्हणजे त्यांना ती खटपटच होती. सारी जमाजमा होऊन चहा तयार होण्यास बराच वेळ लागणार हे ओळखून मी शाळेच्या बाहेर झाडाखाली बाजेवर जाऊन पडले. कॉम्रेड दळवी हाताखाली झाडाखाली हातरी पसरून निजले. तो आम्ही थोडे अतिशय थकलो होतो. आम्ही दोघे सुद्धा गा झाडाखाली गार वाऱ्यांच्या झुळकुमुळे आम्हाला ताबडतोब झोप लागली. एका पळसाच्या पानावर गुळ, एकावर एकावर चहाच्या भुकीची पुडी, स्वच्छ पाण्याने भरलेले एक मडके आणि एक काय तर सांगा बरं, दूध. दूध राहिलं होतं ना. हम्म. स्वच्छ घासलेला टोप, तीन दगड ठेवून पेटवलेली चूल अशी जय्यत तयारी करून चहा करण्यासाठी वारल्यांनी आम्हाला उठवले. त्यांना वाटले त्यांनी केलेला चहा आम्हाला आवडणार नाही किंवा चालणार नाही, त्यांनी केलेलाच चहा आम्ही घेऊ असे सांगितलं. त्यांना बरे वाटले व एक प्रमुख वारली चहा करण्यासाठी चुलीपुढे सरसावला. काही वारली त्याच्या भोवती बसली. त्यांनी गळवत पातेले भरून पाणी चुलीवर ठेवले. त्यात होता तेवढा गुळ, चहाची भुकटी टाकली आणि दुधाची वाट पाहत बसले. सुमारे अर्ध्या तासाने एका पोराने पळसाच्या पानाच्या दोनात बाज बकरीचे दूध आणले. तेही त्या पातेल्यात ओतून
सेकंड कॉल कोणी गाण्याचं?
तेही त्या पातेल्यात ओतून ते गरगट पाण्याला थोडा चहा चहाचा रंग येईपर्यंत खळा उकळले. सगळ्यांच्या अगोदर पाहुण्यांनी चहा घ्यावा म्हणून प्रथम दोन लहान लहान पितळ्यात चहा आणून आणि ओतला. वारल्यांना आम्ही आमच्याबरोबर चहा घेण्यास सांगितले. तेव्हा प्रत्येकाने काय केलं, प्रत्येकाने काय विचार केला की अं, एक एक पळसाचे पान घेऊन ते द्रोणासारखे वळून हातात धरले. चहा चहा करणाऱ्याने प्रत्येकाच्या द्रोणात घोटघोट चहा ओतला. अशा प्रकारे आम्हाला दहा पंधरा माणसांची चहा पार्टी सर्वांच्या एकत्र येण्याने मोठ्या आनंदाने पार पडली. तर चहा बनवणं सुद्धा किती कठीण गोष्ट असू शकते या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे.